बुधभूषण त्यांचा ग्रंथ ती युवराज असताना त्यांनी लिहिलाय. त्यात असं म्हटलंय, आशय गोषवारा सांगतोय, म्लेच्छांनी विस्कळीत केलेल्या वर्णधर्माचे रक्षण व परिपालन करण्याकरता त्यांनी देवद्वेष्ट्यांना पराभूत केलं. वर्णधर्म असा शब्द तिथं वापरलाय, आता आज आपल्याला तो आवडत नाही, पण हिंदू धर्मच तिथं अभिप्रेत आहे. त्यांच्या दानपत्रामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांची प्रशंसा करण्याकरता त्यांना अनुलक्षून जी विशेषणं वापरली आहेत त्यातलं एक विशेषण असे, यौवनारंभ गृहीत म्लेच्छ क्षय दीक्षा, म्हणजे म्लेच्छांचा क्षय करण्याची दीक्षा यौवनाच्या आरंभीच घेतलेला, अशी शिवाजी महाराजांनी आरंभीच ठरवलेलं होतं असं संभाजी महाराज सांगतायत आणि त्यांचे वडीलच होते ते त्यांना माहिती असणार. शिवभारतामध्ये सतराव्या अध्यायामध्ये अफजल खानाची रवानगी करताना अली आदिलशाह त्याला काय म्हणाला ते सांगितलंय. अर्थात तेव्हा काही शिवभारतकर हजर नव्हता, हे त्याच्या स्वतःचेच विचार तो सांगतोय. त्यात अली आदिलशाह जे म्हणाला त्यात काही वाक्य अशी आहेत, या स्वधर्माभिमानी वीराकडून म्हणजे शिवाजी महाराजांकडून म्लेच्छांचा क्षय होत आहे. हा कुमार वयाच्या प्रारंभापासून यवनांचा अपमान करीत आलाय. आणि मगाचे शिवभारतकाराचे शब्द आठवा. भूषण हा महाराजांना भेटून गेला होता. सोळाशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी शिवराज भूषण नावाचा ग्रंथ लिहिला. त्यातला दोनशे पंच्याहत्तरावा छंद आहे, हिंदूंचा उत्कर्ष करण्याकरता शिवरायांच्या मनात नेहमी उत्साह असतो. पृथ्वी निर्मलेच्छ करावी अशी इच्छा असल्याने ते युद्ध करतात.